महाराष्ट्राच्या दोन सर्वात मोठे पक्ष अखेर एकत्र आले. शिवसेना आणि मनसे यांची युती झाली. आदित्य ठाकरेंनी दिला मोठा पुरावा. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधूंच्या युतीची जोरदार चर्चा चालू आहे. राज ठाकरेंनी एकत्र येण्यासाठी साद घातल्यानंतर उद्धव ठाकरेंनीही प्रतिसाद दिला आहे. तेव्हापासूनच आगामी निवडणुकीत ठाकरे बंधूंची युती होणार असल्याची चर्चा रंगली. मात्र त्यानंतर युतीबाबत दोन्ही बाजूंनी टोलवाटोलवी सुरू झाली. त्यामुळे ठाकरे बंधूंचं मनोमिलन कधी होणार असा प्रश्न साऱ्यांनाच पडला आहे. ठाकरे बंधू एकत्र आले नसले तरी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना मनोमिलन झाल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन सर्वात मोठे पक्ष अखेर एकत्र आले आहेत. शिवसेना आणि मनसे यांची युती झाल्याची चर्चा रंगली आहे. याला कारण ठरले आहे ते डोंबिवलीतील आंदोलन आणि आदित्य ठाकरे यांचे एक विधान. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे मनसेशी युती करण्यासाठी अनुकूल आहेत. महाराष्ट्र हितासाठी कोणी सोबत येत असेल तर स्वागत असल्याचं आदित्य ठाकरेंनी सांगितलं आहे. डोंबिवलीतील पलावा पुलासाठी मनसेसोबत शिवसेना युबीटीच्या नेत्यांनी आंदोलन केलं आहे. आंदोलन त्याचाच एक भाग असल्याचं आदित्य ठाकरेंनी सांगितलं. आदित्य ठाकरेंनी मनसेसोबत युतीच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकल्याचं सांगण्यात येतंय. ठाकरेंची शिवसेना जर अनुकूल असेल तर मनसेही फारसे ओढेवेढे घेणार नाही असे दिसू लागलंय. गेल्या 7 वर्षापासून डोंबिवलीच्या कटाई नाका इथल्या पलावा पुलाचं काम रखडलंय. त्यामुळे या परिसरात वाहन चालकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. त्याच पार्श्वभूमीवर या पुलासाठी 31 मे हेडलाईन देण्यात आली. मात्र हेडलाईन देऊनही पुलाचं काम सुरू झाल्याचं शिवसेना युती आणि मनसेच्या एकत्र येऊन आंदोलन केलं. यावेळी शिवसेना मनसेचा विजय असो अशा घोषणा दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी दिल्या. त्यामुळे डोंबिवलीतील युतीच्या पुलानंतर आता ठाकरे बंधूंचेही सूर जुळणार का? आगामी निवडणुकामध्ये ठाकरे बंधूंची युती होणार का? याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे.